गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला, आज दुसरा सोमवार आहे, दुसरा श श्रावण सोमवार आहे. तर चला, ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय हा मंत्राचा जप करत जा. आणि कोण कोण करते हा मंत्राचा जप तर मलाही सांगा बरं का. तर चला, आज आपण बनवणार आहोत दोडक्याची भाजी. तर मी इथे बघा हे दोडक्यांची साल काढून घेतली आणि मग कट केलेले आहेत, कारण ती पटकन शिजते म्हणून केलेले आहे सकाळच्या घाई गडबडीमुळे. नाही तर साल काढली नाही तर ते पण खूप छान आहे, पण काय आता लवकर करण्यामुळे लवकर व्हायला पाहिजे म्हणून मी साल काढून घेतलेली आहे. तर हे कट केलेले दोडके, कोथिंबीर, लसूण आणि कांदे. तर मग चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आता मी गॅस पेटवून घेते, परत तेल टाकून घेते. तर तेल तापेपर्यंत आपण जरा गप्पा करूयात ना. तेल थोडं अजून टाकावं असं वाटते मला. मी कढीपत्ता विसरले होते. हे बघा, मी कढीपत्ता विसरले होते ना, तर बघा कढीपत्ता धुवून घेतलेला आहे. चला आता बोलत बोलत आता तेलही तापलं. तर आता तुम्हाला थोडं दोडक्याचे गुणधर्म सांगावेत, पण आता फोडणी टाकून घेऊयात आपण, मग ऐकूयात. तर आता तेल तापलेलं आहे.
तेल टाकलं, जी जिरं टाकलेलं, परत मोहरी टाकली थोडी. आता लसूण टाकून घेते, कढीपत्ता, कांदा पण टाकलेला आहे मी. चला, आपले कांदे ब्राऊन होत आहेत तोपर्यंत आपण हे बघा हे दोडक्याचे गुणधर्म बघूया. दोडका खाल्ल्याने ना पचनक्रिया सुधारते व वजन कमी करणे, रक्तातील साखर नियंत्रित करणे आणि त्वचेसाठी फायदेशीर आहे. या आणि आणि ह्या दोडक्याने ना दोडक्यामध्ये काकडीप्रमाणे पाण्याचे प्रमाण जास्त असते. म्हणजे काकडीत जेवढं पाणी असतं ना तेवढं या दोडक्यातही असतं बरं का. आणि फायबरही चांगल्या प्रमाणात वाढते. आपलं फायबर पण चांगल्या प्रमाणात वाढतं फायबर, त्यामुळे पोट साफ होण्यास मदत पण होते आणि वेळच्या वेळी पोट साफ पण होते बरं का या दोडक्याचे दोडक्यामुळे. कारण दोडक्याचे एवढे गुणधर्म आहेत, पण आपल्याला दोडका आवडत नाही किंवा कुणाकुणाला खूप आवडतो, कुणाकुणाला नाही आवडत, पण त्याचे गुणधर्म एवढे आहेत. म्हणजे सगळ्यांचेच गुणधर्म असतात, पण दोडक्याचे हे गुणधर्म आहेत की पोट साफ होते व त्याचे फायबरही चांगले राहते. परत पेप्टाइड्स आणि अल्कॉइड्स असते त्याच्यामध्ये आणि वाढण्याचे म्हणजे हे होतं त्याच्याने. पेप्टाइड्स आणि अल्कलॉ अल्कॉइड्स असते, म्हणजे ती वाढण्याची त्याच्यामध्ये ताकद असते. आणि दोडका या भाजीचं नाव घेतलं अनेक जण तोंड मुर मुरडतात, बरोबर ना? तोंड मुरडतात ना? मात्र या भाजीच्या आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत.
त्याच्याने ना वजनही कमी होतं आणि मेन म्हणजे दोडक्याने ना कॅन्सरचा समस्या पण खूप दूर होते बरं का. दोडका खाल्ल्याने कॅन्सर पण दूर होतो. तर त्यामुळे आपण थोडं दोडक्याचा समावेश करत जावा. म्हणजे खातातच, पण काही काहींना नाही आवडत. जे तोंड मुरडतात त्यांना त्यांच्यासाठी खास सांगितलं जाते. तर बघा, आता तर तुमच्यासोबत गप्पा करत करत आपले कांदे पण ब्राऊन झालेले आहेत आणि मी आता दोडका ॲड कर.